तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल, स्वामींचे भक्त असाल तर तुम्ही सुद्धा स्वामींच्या प्रकट दिवसाची वाट नक्की बघत असाल. कारण जो स्वामींचा खरा आणि खूप मोठा भक्त असतो, सेवेकरी असतो, तो स्वामींच्या प्रकट दिवसाची वाट खूप आतुरतेने बघत असतो. आता काही दिवसांवर येऊन ठेपला आहे स्वामींचा प्रकट दिवस. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार हा तो दिवस आहे स्वामींच्या प्रकट दिवसाचा. या दिवशी बरेचसे लोक स्वामींची सेवा, पारायण, स्तोत्र वाचन, अन्नदानाची सेवा किंवा घरी राहून सेवा, मंदिरात, मठात, केंद्रात जाऊन सेवा असे अनेको कार्यक्रम करत असतात. बरेचसे लोक एकतीस मार्च म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस येण्याआधी सेवा करतात. बरेचसे लोक एकतीस मार्च नंतर सेवा करतात, म्हणजे प्रकट दिवसाच्या आधीची सेवा आणि प्रकट दिवसानंतरची सेवा असते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला स्वामींच्या प्रकट दिवसानंतरची सेवा सांगणार आहे, जी तुम्ही स्वामींच्या प्रकट दिवसापासून सुरू करायची आहे. म्हणजे एकतीस मार्चला जर स्वामींचा प्रकट दिवस आहे तर तुम्ही एकतीस मार्चच्या दिवसापासून सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करायची आहे. आणि मग त्या दिवसापासून पुढे रोज एक महिने, दोन महिना, तीन महिने, चार महिने, पाच महिने जेवढी सेवा करता येईल तेवढी तुम्ही करायची आहे. पण एकतीस मार्च हा पहिला दिवस तुमचा असेल. म्हणजे स्वामींच्या प्रकट दिवशी स्वामींसमोर बसून प्रार्थना करायची, संकल्प सोडायचा आणि स्वामींना प्रार्थना करायची की मी आजपासून स्वामी तुमची सेवा सुरू करत आहे, माझं सर्व काही छान करा बस. आणि मग ही सेवा सुरू करायची. या सेवेत तुम्हाला एकूण तीन गोष्टी करायच्या आहे. पहिली गोष्ट, रोज तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय देवघरासमोर बसून वाचायचा आहे. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र एक वेळेस वाचायचा आहे आणि शेवटी तीन माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, तारक मंत्र एक वेळेस आणि तीन माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप. ही सेवा तुम्ही सकाळी केली, संध्याकाळी केली तरी चालेल, पण एकतीस मार्च पासून सुरू करा. महिला पुरुष कोणीही करू शकतात. पहिल्या दिवशी संकल्प करा, प्रार्थना करा, तुमची इच्छा असेल ती मांडा, ती बोला आणि मग ही सेवा सुरू करा. दिवस तुम्ही ठरवा, पंधरा दिवस जमतंय, तीस दिवस, एक महिना, दोन महिने, तीन महिने, तुम्ही ठरवा आणि सेवा सुरू करा. स्वामी सगळं काही चांगलं करतील. श्री स्वामी समर्थ.